नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी हे शेतीबरोबरच शेतीपूरक असा जोड व्यवसाय करत असतात आणि त्यातीलच एक आहे तो म्हणजे कुक्कुटपालनाचा. तर बरेच शेतकरी हे देशी कोंबडी पालन करत असतात आणि यामध्ये देशी जातींची जी आहे ती निवड केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात देशी कोंबड्यांच्या जाती आणि त्या जातींची वैशिष्ट्ये. आणि त्यातीलच एक नंबरची जात आहे असील. असील ही कोंबड्यांची एक जुनी आणि मजबूत जात आहे, जे प्रामुख्याने तिच्या झुंजार वृत्तीसाठी ओळखली जाते. याचं मूळ जे आहे भारत आहे आणि विशेषतः आंध्र प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये ही कोंबडी आढळते. या कोंबडीचे वैशिष्ट्य असं की या जातीचे कोंबडे आणि कोंबड्या शरीराने मजबूत आणि स्नायूदार असतात. त्यांचा चेहरा लांब, डोळे तेजस्वी आणि चोच मजबूत असते. पंख लहान पण रुंद असतात. या कोंबड्यांची वाढ हळू होते, परंतु त्या दीर्घकाळ जगतात. मांस खूप चविष्ट आणि कमी चरबीचे असते. यांची उत्तम रोगप्रतिकारशक्तीसुद्धा असते. याचा उपयोग प्रामुख्याने झुंजीसाठी आणि चांगल्या दर्जाच्या मांसासाठी पाळली जाते. दुसरा जात आहे कडकनाथ. कडकनाथ ही मध्य प्रदेशात एक अत्यंत लोकप्रिय जात आहे, जी तिच्या काळ्या मांसासाठी प्रसिद्ध आहे. मध्य प्रदेश, धार आणि झाबुआ जिल्ह्यामध्ये आढळते. आणि या कोंबडीचं वैशिष्ट्य असं की या कोंबडीचे मांस, त्वचा, पंख आणि अंतर्गत अवयव पूर्णपणे काळे असतात. त्यांच्या मांसात प्रथिने भरपूर प्रमाणात असतात आणि चरबी कमी असते. या कोंबड्यांच्या मांसात लोह, जीवनसत्वे म्हणजेच B one, B two, B six, B twelve आणि अमिनो ॲसिड मुबलक प्रमाणात असतात. रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते. अंडी तपकिरी रंगाची असतात आणि पौष्टिक मानली जातात. याचा उपयोग प्रामुख्याने औषध गुणधर्मामुळे आणि आरोग्यासाठी फायदेशीर असल्यामुळे या जातीच्या मांसाला मोठी मागणी असते. तिसरी जात आहे ग्रामप्रिया. ग्रामप्रिया ही जात मुख्यतः अंडी आणि मांस या दोन्हीसाठी विकसित करण्यात आली आहे. याचं मूळ जे आहे हैदराबाद आणि याचे वैशिष्ट्य असे की या कोंबड्या वर्षाकाठी एकशे ऐंशी ते दोनशे इतक्या अंडी देतात. त्यांचं अंड उत्पादन हे सुद्धा चांगलं असतं. या कोंबड्यांची वाढ वेगाने होते आणि मांस उत्पादन ही चांगलं मिळतं. त्यांना ग्रामीण वातावरणामध्ये सहजपणे आपल्याला सांभाळता येतं. त्यांचा रंग बहुधा तपकिरी किंवा मिश्र अशा स्वरूपाचा असतो. याचा उपयोग ग्रामीण भागातील लोकांसाठी उत्पन्न मिळवण्याचा एक चांगला स्रोत आहे, कारण ही जात अंडी आणि मांस दोन्हीसाठी आहे. चौथी जात आहे वनराजा. वनराजा ही आणखी एक लोकप्रिय जात आहे, जी ग्रामीण भागातील कुक्कुटपालनासाठी उपयुक्त आहे. याचं मूळ हैदराबाद आहे आणि या जातीचे वैशिष्ट्य असे की या कोंबड्यांचे वजन साठ ते सत्तर दिवसात एक पॉईंट दोन ते एक पॉईंट पाच किलो एवढं होतं. या जातीच्या कोंबड्या वर्षाकाठी सुमारे शंभर ते एकशे दहा अंडी देतात. त्यांना खाद्याची कमी आवश्यकता असते आणि ते सहजपणे आपला स्वतःचा चारा स्वतः शोधू शकतात. यांची प्र रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा चांगली असते. या कोंबड्याचा रंग विविध प्रकारचा असतो, ज्यामुळे त्या आकर्षक दिसतात. याचा उपयोग ग्रामीण भागातील कुक्कुटपालनासाठी केला जातो आणि ती अंडी आणि मांस दोन्हीसाठी उपयुक्त आहे. पाचवी जात आहे निर्भीक. निर्भीक ही एक नवीन जात आहे जी असील आणि स्थानिक जातींच्या संकरानं विकसित केली आहे. याचं मूळ भारत आहे आणि याचं वैशिष्ट्य असं की या जातीचे कोंबडे आणि कोंबड्या बळकट आणि मजबूत असतात. यांची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा चांगल्या प्रकारची असते. ग्रामीण वातावरणात जगण्यासाठी या अनुकूल आहेत. उत्तम मांस उत्पादन या कोंबड्यापासून मिळतं. याचा उपयोग ग्रामीण भागामध्ये कुक्कुटपालनासाठी केला जातो. सहावी जात आहे गिरिराजा. गिरिराजा ही जात कर्नाटक राज्यातील पशुवैद्यकीय महाविद्यालयाने विकसित केली आहे. याचं मूळ कर्नाटक आहे आणि या जातीचे वैशिष्ट्य असे की या जातीचे कोंबडे आणि कोंबड्या जलद वाढतात. ते वर्षाकाठी दीडशे ते एकशे सत्तर इतके अंडे देतात. त्यांचे अंडे मोठे आणि आकर्षक असते. या कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते आणि यांचे मांस देखील चवदार असते. याचा उपयोग अंडी आणि मांसासाठी केला जातो. सातवी जात आहे सातपुडा. ही जात महाराष्ट्राच्या सातपुडा पर्वतरांगेत आढळते, जी तिच्या नैसर्गिक नैसर्गिक वातावरणामध्ये वाढते. याचं मूळ महाराष्ट्र आहे, सातपुडा पर्वतरांग. आणि या जातीचे वैशिष्ट्य अशी आहे की या कोंबड्या नैसर्गिक वातावरणात वाढतात आणि यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते. यांचे मांस चविष्ट आणि आरोग्यदायी असते. या कोंबड्याचा आकार मध्यम असतो. अंडी देण्याचे प्रमाण इतर जातीपेक्षा कमी असले तरी ती नैसर्गिक आणि पौष्टिक असतात. याचा उपयोग नैसर्गिक आणि चविष्ट मांसासाठी केला जातो. ही आहेत आपल्या भारतातील देशी कोंबड्याच्या जाती, ज्या वेगवेगळ्या राज्यातील ज्या वातावरणाशी जुळवून घेणाऱ्या अशा जाती आहेत. या जातींची जर आपण निवड करून याची पालन केले तर शेतीबरोबरच जोड व्यवसाय म्हणून हा शेतकऱ्यांना खूप फायदेशीर असा होईल. कारण शेतीबरोबरच शेतीपूरक व्यवसाय म्हणून बरेच शेतकरी कुक्कुटपालनाचा आधार घेत असतात आणि त्यांना विविध जातींची माहिती असणे अतिशय महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये विविध जातींच्या माहि जातींच्या माहिती मिळाली असेल तर ह्या आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर इतर व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्टला भेट द्या, तिथे तुम्हाला वेगवेगळ्या वर्गवारीतील व्हिडिओ पाहायला मिळतील. त्याचबरोबर शॉर्ट सेक्शनमध्ये तुम्हाला दररोजचे बाजारभाव देखील पाहायला मिळतील. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.